विधानसभा निवडणुकीसाठी सत्ताधारी Mahayuti नं तयारी सुरू केली आहे. जागा वाटपासंदर्भात भाजप, Shiv Sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये प्राथमिक चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. त्यातच अजित पवारांनी 60 जागांवर लढण्याची तयारी दर्शवली आहे. बघूया एक रिपोर्ट. विधानसभेला अजितदादांना हव्यात 60 जागा. दादांची 60 पेक्षा अधिक जागा लढण्याची तयारी. दादांना सन्मानजनक जागा मिळणार का? विधानसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. Mahayuti सोबत जाऊनही लोकसभेला फारसं यश मिळालं नसल्यानं अजित पवारांसाठी आगामी विधानसभा महत्त्वाची आहे. त्यामुळे जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू केलं. गेल्या काही दिवसांपासून विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाबाबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून चाचपणी सुरू आहे. त्यातच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीतून जागा वाटपाबाबत भूमिका मांडली आहे. 2019च्या निवडणुकीच्या तुलनेनं आगामी विधानसभा निवडणुकीत 60 जागा लढण्याची तयारी आहे. तर यापेक्षा नक्कीच अधिक जागा आणि त्याही मेरिटवर मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही Ajit Pawar यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. Mahayuti ला निवडून येण्याच्या क्षमतेवर भर देऊन जागा वाटप केलं जाणार. Mahayuti तील तीनही नेते एकत्र बसून प्रत्येक मतदारसंघाचा बारकाईने अभ्यास करून त्या ठिकाणी कोणता पक्ष मजबूत आहे त्यावर जागा वाटपाचा निर्णय घेऊ, असंही Ajit Pawar म्हणाले. अजित पवारांच्या भूमिकेनंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जागा वाटपाबाबत अद्याप चर्चा झाली नसल्याचं म्हटलंय. तर अजित पवारांना राधाकृष्ण विखे पाटलांनी जागा वाटपाबाबतची विधानं टाळण्याचा सल्ला दिलाय.
Mahayuti मध्ये बसलो तेव्हा कोण किती जागा लढेल यावर कुठलीही चर्चा झाली नाही. आमचं एकच सर्वांचं मत पडलं की जिंकण्याकरता लढावं, 14 कोटी जनतेच्या विकासाकरता Mahayuti चं सरकार आणावं.
Mahayuti मध्ये जागा वाटपात जो निर्णय अंतिम होईल त्याप्रमाणे जागा निश्चित होतील. आणि यापूर्वीच हे धोरण जाहीर केलेलं आहे की निवडणुकीनंतर Mahayuti चा मुख्यमंत्री ठरणार आहे. त्यामुळे त्याच्यात मला वाटतं काही पुन्हा पुन्हा त्या संदर्भात जे काही वक्तव्य येतात ते थोडं टाळले पाहिजे.
काही महिन्यांपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी भाजपनं आपल्याला विधानसभेला 80 ते 90 जागा देण्याचा शब्द दिल्याची आठवण करून दिली होती. तर विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांनीही 80 ते 100 जागांची मागणी करत Mahayuti त अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सन्मानजनक जागा मिळाव्यात अशी भूमिका मांडली होती.
योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे.
आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
एकत्र लढणार आहोत की विभक्त लढणार याबद्दल सर्वात मोठी साशंकता आहे. 55च मतदारसंघ आम्हाला भेटले तर आम्हाला ते आमच्या अपेक्षेपेक्षा फार कमी असतील. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे, जे भुजबळ साहेबांनी मागच्या वेळेस मागितलं होतं की 80 ते 100 जागा लढवायच्या, आणि आमची मागणी सुद्धा Mahayuti मध्ये तशीच आहे.
सध्या अजित पवारांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून Mahayuti च्या नेत्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. त्यातच आता अजित पवारांनी 60 किंवा त्यापेक्षा अधिक जागांवर निवडणुका लढवण्याची दाखवलेली तयारी, यामुळे Mahayuti त अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सन्मानजनक जागा मिळणार की दादा वेगळी पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.
Zee 24 Taas.